Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
पेठ तालुका शंभर टक्के आदिवासी बहुल तालुका असून तालुक्यातील सर्व गाव, पाडे, वाडे, वस्त्या या ठिकाणी अनुसूचित जमातीच्या लोकांचे वास्तव्य असून सदर लोकांच्या विकासाकरता प्रधानमंत्री आदी आदर्श ग्राम विकास योजना वतीने राबवण्यात येत आहे. सदर योजनेत पेठ तालुक्यातील अनेक ग्रामपंचायती व गावांचा समावेश केला असून सदर ठिकाणी मंजूर कामे हाती घेण्यात आली आहेत. ही कामे गुणवत्ता दर्जेदार होण्याबाबत बहुतेक कामे पंधरा लक्ष मर्यादेच्या रकमेची असल्याने संबंधित कामे ग्रामस्तरावर देण्यात यावी तशी काही ग्रामपंचायतच्या स्तरावरून मागणी केली आहे. तरी सदरची कामे दर्जेदार करण्यासाठी स्थानिक प्रतिनिधी सरपंच, उपसरपंचांनी वेळोवेळी जिल्हा प्रशासनाला कामे मिळण्याबाबत पाठपुरावा केला आहे. परंतु आपल्या कक्षेतील संबंधित विभागाकडून स्थानिक लोकप्रतिनिधी सरपंचांना प्रशासनाकडून उडवाउडवीची उत्तरे देऊन त्यांची बोळवण केली जाते. त्यामुळे पेठ तालुक्यातील आदी आदर्श ग्रामविकास योजनेची कामे ज्या ग्रामपंचायतीच्या कामाची मागणी आहे अशा ग्रामपंचायतींना प्राधान्यक्रमाने ही कामे देण्यात यावी. स्थानिक स्वराज्य संस्थांचे अधिकार डावलून ही कामे इतर एजन्सी अथवा पेठ तालुक्यातील सर्व सन्माननीय सरपंच लोकप्रतिनिधी तीव्र आंदोलन करतील याबाबत निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित पेठ तालुक्यातील सर्व लोकनियुक्त सरपंच, उपसरपंच उपस्थित होते. चोवीस Maharashtra News Live प्रतिनिधी धर्मराज चौधरी, पेठ.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.